मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan real estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर असा ॲग्रिकल्चर प्लॉट. या प्लॉटची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan real estate group या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून आभार. या प्लॉटचे क्षेत्रफळ आहे सात एकर. हा प्लॉट सिंगल ओनर सिंगल सातबारा वर्ग एकची जागा आहे. कुळकायदा किंवा अन्य कोणतीही या प्रकार या प्लॉटमध्ये अडचण नाही. हा प्लॉट पूर्णपणे मातीचा आहे, थोडासा डोंगर उताराचा आहे. तुम्हाला तरी उत्तम प्रकारे डेव्हलप करू शकता. या प्लॉटला डांबरी रस्ता लागून आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहज येऊ शकते. हा प्लॉट वस्तीमध्ये आहे. तुम्ही आंबा, काजू, बांबू, सुपारी, नारळ अशी उत्तम प्रकारे या प्लॉटमध्ये लागवड करू शकता. तसेच हा प्लॉट या प्लॉटमध्ये तुम्ही शेळीपालन, मेंढीपालन किंवा गोपालन हा व्यवसाय करू शकता. या प्लॉटचे चिपळूणपासूनचे अंतर फक्त बत्तीस किलोमीटर आहे. तसेच मुंबईपासून हा प्लॉट दोनशे साठ किलोमीटर अंतरावर आहे. पुण्यापासून दोनशे वीस किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. तसेच हा प्लॉट शेतीचा असल्यामुळे खरेदी करणारा शेतकरी असणे आवश्यक आहे, म्हणजेच त्याच्या नावावर सातबारा असणे आवश्यक आहे, शेतीचा दाखला असणे आवश्यक आहे. तुमच्या नावावर शेतीची जमीन जमीन नसेल तर आम्ही शेतकरी दाखला काढून देतो. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे पस्तीस लाख रुपये. या हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.